नमस्कार मित्रांनो, Tuhi Re Majha Mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तर तो जबरदस्त ट्विस्ट असा आहे. तर चला आता अंजलीला दिवस हे बरेच झालेले असतात, कारण आता राकेश मात्र तिला अगदी गोळ्या देऊन आता जे अंजलीच्या पोटातील बाळ आहे तर ते मारण्याचा प्रयत्न आता करणार असतो. परंतु आता अंजलीला 3 महिन्याच्या वर दिवस झालेले आहेत, परंतु अंजलीची तब्येत आता व्यवस्थित नाही. मात्र ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांना एकत्र बघून अंजलीचा इतका आनंद तिचा गगनात मावेनासा झालेला असतो. तिला असं वाटतं की काय करू, कारण इतकी बेहोश असणारी अंजली आज या दोघांना एकत्र बघून इतकी खुश होते, कारण आपलं इतक्या दिवसाचं स्वप्न आहे तर ते स्वप्न मात्र पूर्ण झालेलं असतं. आणि आता आपले चिंटू आणि ईश्वरी एकमेकांच्या प्रेमात आहेत, एकमेकांना ते समजून घेतात. यापेक्षा आपल्याला कोणता आनंद महत्त्वाचा मोठा आहे. म्हणून आता लावण्या खूप खुश असते. आता लावण्या इतकी खुश असते कारण तिला असं वाटतं की आता मात्र जे काही होईल तर ते चांगलं होत आहे. आईचं स्वप्न पूर्ण करून आता चिंटूने मात्र आईसारखीच अगदी दिसणारी आपली हुबेहूब ईश्वरी मात्र या घरात सून म्हणून आलेली आहे. आता ती आपलीसुद्धा खरंच किती काळजी घेते आणि अर्णवची सुद्धा घेते. म्हणून आता ईश्वरी खूप खुश असते आणि ही अंजलीसुद्धा. त्यानंतर मात्र आता आजी ही देवदर्शनावरून घरी येते. आता आजीला आलेलं बघून सर्वांना खूप आनंद होतो. आता आजी पहिल्यांदा अंजलीला विचारते की अंजली तुझी तब्येत कशी आहे, कसं वाटतं तुला? अंजली म्हणते की हे बघ आजी, अगं काय सांगू, मी खूप खुश आहे. आता ईश्वरी म्हणते की नाही आजी, अंजली ताईंच्या तब्येतीला म्हणजे काही असा इतका फरक नाही, त्यांना वारंवार आता चक्कर वगैरे येतात आणि त्या अगदी स्वतःची काळजी घेत नाही. आजी म्हणते की अंजली अगं असं काय करतेस, आता ह्या दिवसात तर तू आणखीन काळजी घ्यायला हवी. आणि जावई बाप्पू काय करतात, जावई बाप्पू आपल्या अंजलीची काळजी घेतात की नाही? आता राकेश लगेच म्हणतो की हो, हे बघा ना आजी, मी आता अंजलीची खूपच काळजी घेतो. अंजलीला काय हवं काय नको हे सगळं काही मी अगदी पाहत असतो. आता मी अंजलीसाठी कुठेही म्हणजे आजूकपर्यंत गेलेलो नाही, तिला सोडून आता कुठेही जावं मला नाही वाटत. आजी म्हणते की हो, आणि आता बरोबर आहे, अंजलीच्या चोरोटीचा कार्यक्रम आता आपल्याला करायचा आहे. आता चोरोटीचा कार्यक्रम म्हटल्यानंतर ईश्वरीला फारच आनंद होतो. ईश्वरी म्हणते की आजी चोरोटीचा कार्यक्रम, आणि हे बघा आजी मी सगळी काही तयारी आनंदाने करेल. आता मात्र आजी इतकी खुश होते. आजी म्हणते की ईश्वरी खरंच मी तुला खूप चुकीचं समजलं होतं. या अगोदर मात्र ईश्वरी मला तू या घरची सून म्हणून अगदी अगदी हवी होती, आणि आता मात्र ईश्वरी खरंच जे काही झाले होते गुरुजींच्या सांगण्यावरून मात्र मी तुला सून म्हणून नाकारलं होतं, परंतु आता मला असं वाटतं की खरंच माझ्या चिंटूसाठी तूच योग्य आहे आणि अगदी मला तूच हवी आहे. जे काही आता व्हायला हवे होते शेवटी तेच झाले. आणि हे बघ ईश्वरी, आता मात्र तू माझ्या परीक्षेत पास झाली. मी तुला या घरची सून म्हणून स्वीकारलं. लावण्य कधीही या घरातील योग्य सून नव्हते, परंतु मी लावण्याची चुकीची निवड अर्णवसाठी केली होती. आता मात्र माझे डोळे उघडले म्हणून आजी आता खूप खुश असते. त्यानंतर मात्र आता लगेच ईश्वरी म्हणते की आजी हे बघा, मी मात्र अंजलीताईंच्या चोरोटीच्या कार्यक्रमाची सर्व तयारी करते. आता माझ्यावर पूर्ण ही तयारी मी घ्यायलाच हवे, कारण मी होणारी बाळाची मामी आहे ना. आता मात्र आजी आणखीनच खुश होते. अर्णव आता अगदी खुश होत ईश्वरीकडे बघून हसतो आणि तो सुद्धा लाजतो आणि तो सुद्धा म्हणतो की हो, आता मात्र ईश्वरीला अगदी मदत करण्यासाठी मी तिच्यासोबत असेल. आकाश लगेच पुढे येतो. आकाश म्हणतो की हो, मी सुद्धा आता ईश्वरीला मदत करण्यासाठी तयार आहे. तर अविनाश मामा म्हणतो की हो, मी तर अगदी खास करून तयारच आहे. ईश्वरी, काय करायचं आहे ते लवकर सांग, आपण लगेच अगदी तयारीही झकास करूयात, डेकोरेशन वगैरे सर्व काही व्यवस्थित झालं पाहिजे. आता मात्र ईश्वरी इतकी खुश असते आणि त्याहून आता अंजलीला खूपच आनंद होतो, कारण आता आपल्या सगळेजण किती काळजी घेतात, आपल्याला काय हवं काय नको हे सगळेजण खरंच खूप अगदी आनंदाने आपल्याकडे लक्ष देतात, म्हणून अंजलीला खूप असा आनंद होत असतो. आता अंजलीला इतकं खुश पाहून राकेशचा इतका जळफळाट होतो. राकेशला असं वाटतं की आता ही मिस इंदोर आपल्याकडे लक्ष देत नाही, आता ही त्या अगदी माझ्या बावट बायकोकडे लक्ष देते. आता मात्र ह्या बावट बायकोला धडा शिकवावाच लागेल. किती काही झाले तरी आज मात्र आता हिला धडा शिकवायचाच आहे, कारण ह्या गोळ्यांचा परिणाम मात्र हिच्यावर फक्त तात्पुरता होतो. आता ज्या गोळ्या आहेत तर त्या आणखीन अगदी पावरच्या वाढल्या पाहिजे. आता काही झाले तरी ह्या माझ्या बावट बायकोला धडा शिकवावाच लागेल ना. राकेशचा इतका जळफळाट होत असतो, कारण आता त्याचा एकतर ऑलरेडी खूप मूड ऑफ झालेलाच असतो. ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांना किती वेगळं करण्याचा तो प्रयत्न करत असतो, त्यासाठी लावण्याची त्याने साथ घेतलेली असते आणि वल्लरीची सुद्धा. परंतु सगळे प्लॅन त्यांचे फ्लॉप होतात आणि शेवटी अर्णव आणि ईश्वरी एक होतात. हे मात्र त्याला आता सहन झालेले नाही. त्यामुळे आता ही मिस इंदोर आहे ना, माझी इंदोरी जिलेबी, माझ्या डोळ्यामध्ये मात्र मिरचीची धूळ फेकते आणि मला चक्राचूर करून निघून जाते काय त्या अर्णवकडे. आता मी तिला नाही सोडणार, कारण आता तिचे काही माझ्यासोबत वागलीस. आता मात्र तिची अंजली ताई आहे ना, तिला धडा शिकवणार. आता ह्या चोर ओटीच्या कार्यक्रमाच्या दिवशी अंजलीला अगदी एक जबर धक्का बसलाच पाहिजे.
आता ही वेळ आहे अंजलीला धडा शिकवण्याची, म्हणून तो अंजलीच्या जीवावर उठण्याचं ठरवतो. त्यानंतर मात्र वल्लरीला हे माहिती नसतं. आता राकेश मात्र वल्लरीला सांगायला जातो, हे बघा मामी, आज मात्र मला तुमची गरज हवी आहे. आता वल्लरी विचारते की कशासाठी जावई बाप्पू, आज तर तुमच्या बायकोचा चोरोटीचा कार्यक्रम आहे, तुम्ही तर अगदी आपल्या बायकोसोबतच असायला हवं, मग आज तुम्हाला कोणाला धडा शिकवायचा आहे आणि माझी कसली मदत तुम्हाला हवी आहे? आता राकेश मात्र वल्लरीचं खोटं बोलतो. वल्लरीला म्हणतो की हे बघा, त्या ईश्वरीला मात्र आता ह्या कार्यक्रमाची तयारी जी काही तिला करायची आहे ना आनंदाने, मात्र सगळ्यांच्या समोर तिला आता तोंडावर पाडायचं. आता जो चोरोटीसाठी ह्या ईश्वरीने जे काही अगदी तयारी केली असेल त्यात म्हणजे आता आपण त्यांचा प्लॅन अगदी सक्सेस होऊन न देता मात्र काहीतरी असा प्लॅन फ्लॉप होईल, काहीतरी त्यात अडवं येईल आणि त्याच म्हणजे अंजलीला त्याची दुखापत होईल असं आपल्याला काहीतरी करायला हवे. आता वल्लरी म्हणते की हे बघा जावई बाप्पू, तुम्ही असं का बोलतात? अंजली ही तुमची बायको आहे आणि तरीसुद्धा अंजलीसोबत काहीतरी वाईट घडावं असं तुम्हाला का वाटतं? तर आता राकेशच्या अगदी जे बोलणं आहे तर ते लक्ष देते. राकेश म्हणतो की हे बघा, मला ते ईश्वरीला धडा शिकवायचा आहे आणि मामी तुम्हाला सुद्धा ती या घरामध्ये सून म्हणून नकोय ना. आता वल्लरी विचारते की हे बघा जावे बापू, मला एक कळत नाही, नक्की तुमचा आणि ते ईश्वरीचे काही दुश्मनी वगैरे आहे की काय? कारण तुम्ही प्रत्येक वेळेला ईश्वरीला काहीतरी धडा शिकवायचा, अर्णव आणि ईश्वरीला एकत्र येऊन द्यायचं नाही असं काय म्हणतात, नक्की असं काय खास कारण आहे? ते कारण आता मला सुद्धा समजायला हवे. राकेश म्हणतो की नाही हो मामी, जशी तुम्हाला या घरामध्ये ती ईश्वरी सून म्हणून नकोय तशी सुद्धा मला सुद्धा ती खरंच या घरामध्ये सून म्हणून नकोय, कारण ती मुलगी खोटारडी आहे असं मला वाटतं. म्हणूनच आता या घरातील लोक फसवायला नको म्हणून मी त्यासाठी प्रयत्न करतो आणि तुमची साथ देतो. आता बरोबर राकेश मात्र वल्लरीचे कान भरतो. वल्लरी म्हणते की ठीक आहे, परंतु आता अंजलीला दुखापत न होता त्या ईश्वरीला काहीतरी धडा आपल्याला शिकवायचा आहे. राकेश म्हणतो की आता अंजलीचे जे काही आता हे चप्पल वगैरे आहे, आता अंजली मात्र चप्पल जे काही घालेल तर त्या चप्पलला मात्र आता आपण जी टाच आहे तर त्या चप्पलची काढून ठेवायची आणि ऑलरेडी मात्र तिला अगदी तेल लावून ठेवायचं. आता तेल लावून ठेवल्यानंतर जेणेकरून अंजली जिन्यावरून खाली उतरेल. आता सगळेजण तिला जिन्यावरून खाली उतरून चोरोटीच्या कार्यक्रमासाठी तयार करून घेऊन येतील आणि त्याच वेळेस मात्र आता अंजलीचा पाय घसरेल आणि अंजली मात्र तोंडावर पडेल असे मात्र आता त्याला वाटत असते. आता काही झाले तरी अंजली तर तो पोटावरच पडली पाहिजे, तिचं बाळ या जगामध्ये यायलाच नको आणि जर तिचं बाळ एकदा या जगात आले तर मात्र माझं अंजलीपासून सुटका नाही. आता काही करून अंजलीच्या बाळाला मला संपवावं लागेल आणि अंजलीला सुद्धा.
आता हा प्लॅन तो करायला ठरवतो, परंतु वल्लरीला त्याबद्दल तो सांगत नाही. तो वल्लरीला असं सांगतो की ईश्वरीला आता आपल्याला वटणीवर आणायचं, अंजलीला काही दुखापत झाली आणि ह्या सगळ्याला ईश्वरी कारणीभूत आहे असं आपल्याला दाखवायचं आहे, जेणेकरून आता अर्णव हा ईश्वरीवर चिडेल आणि तिला घराच्या बाहेर काढेल असे आता त्याला वाटत असते. त्यानंतर मात्र आता अंजली ही तयार होते. आता ईश्वरी छान असं डेकोरेशन वगैरे करते. यांचा हा प्लॅन झाल्यानंतर आता अंजलीला राकेश म्हणतो की हे बघ अंजली, आता मात्र खरंच मला तू खूप अभिमान वाटतो आणि तू आज इतकी सुंदर दिसतेस. अंजली आता बिचारी लाजते, तिला असं वाटतं की खरंच आता राकेश खरंच किती चांगले आहे, आपली किती काळजी घेतात, आपल्याला काय हवं काय नको, खरंच एक देवसमान आपला पती आहे. आपण मात्र खरंच राकेशवर संशय घ्यायला नकोय. म्हणून आता अंजली राकेशबरोबर खुश असते. आणि त्याच वेळेस आता ह्या राकेशने जे त्याला करायचा होता तो प्लॅन करून ठेवलेला असतो ऑलरेडी. आता अंजलीच्या पायाच्या जी काही चप्पल आहे तर तिला तेल लावून ठेवलेलं असतं, जेणेकरून आता अंजली जिन्यावरून जाताना तिचा पाय घसरेल आणि तिचा तोल जाऊन ती पोटावर पडेल. म्हणजे आता एका दगडात मात्र दोन पक्षी आपल्याला मारता येईल असे तो ठरवतो. परंतु आता होतं काही वेगळंच. आता मात्र जेव्हा ईश्वरी मात्र आता तिकडे येत असते आणि अर्णव ईश्वरी अंजलीच्या रूममध्ये येत असताना अंजली मात्र आता ही घाईने खाली येत असते. आता ती तिला माहिती नसतं आणि हे दोघं आता अंजलीला बोलवण्यासाठीच येत असतात. आणि तेवढ्यात मात्र आता राकेश तिच्या मागे असतो आणि राकेश हा पाहतच असतो की केव्हा अंजलीचा पाय घसरेल. आणि त्याच वेळेस आता दोघं अर्णव आणि ईश्वरीसुद्धा रूमकडे येत असतात. अंजलीचा पाय घसरतो, अंजलीचा तोल जाणार, अंजली आता पायरीवरून खाली घसरत येणार तोच ईश्वरी आणि अर्णव अंजलीला धरतात आणि अंजलीला काही दुखापत न होऊन देता अगदी जागच्या जागी तिला उभं करतात. अंजलीला एक खूप मोठा धक्का बसलेला असतो. राकेश आता मनात म्हणतो की आता ही अंजली धडपडायला हवी होती आणि ह्या दोघांना येथे धडपडण्याची काय गरज होती. आता याच वेळेला मात्र त्यांनी येथे येऊन सर्व काही अगदी पचका करून ठेवला. एकतर ती अंजली सुखरूप आहे, माझा इतका केलेला प्लॅन मात्र माती मोल गेला. काही झाले तरी ही मिस जी इंदोरी जिलेबी आहे ना ती कायम मध्ये मध्ये येत असते आणि ह्या अंजलीला ती वाचवत असते. आता राकेशचा खूपच जळफळाट होतो. आता ईश्वरी म्हणते की अंजली ताई तुम्ही बऱ्या आहात ना, तुम्हाला काही झाले तर नाही ना? अंजली म्हणते की नाही ईश्वरी, मी एकदम सुखरूप आहे आणि मी असे का घसरले हेच मला नाही कळाले. आता मात्र ईश्वरी म्हणते की थांबा अंजली ताई, तुमच्या पायातील चप्पल दाखवा. आता पायातील चप्पल बघून ईश्वरी म्हणते की हे बघा, बापरे अंजली ताई, तुमच्या पायातील चप्पलला अगदी म्हणजे टाचसुद्धा नाही, टाच तर तुटलेली आहे आणि त्यात म्हणजे तुमच्या पायाला जी चप्पल आहे पायातील तर तिला तेल कसं लागलं? आता मात्र तेल लागलं कारण तेलाचे डाग मात्र अगदी पायरीवर पडलेले असतात. आता मात्र अर्णव आणि ईश्वर ह्या दोघांच्या लक्षात येते की म्हणजे हा सर्व काही खेळ आता ह्या राकेश नराधमाचा आहे, त्याला नाही सोडायचं.
किती काही झाले तरी मात्र आता त्याला धडा शिकवायचाच. म्हणून आता ईश्वरी आता लगेच राकेशकडे रागाने पाहत असते. अर्णव आता अगदी सगळ्या पाहुण्यांसमोर बाजूला राकेशला घेतो आणि राकेशला खूप काही धमकावतो. हे बघ, अरे जे काही तू वागलास ना ते मी तुला नाही सोडणार, कारण माझ्या अंजलीच्या जीवावर तू उठलास. आज मात्र जे झालेलं आहे तर ते मी कधीही विसरणार नाही. आता ईश्वरी म्हणते की हो अर्णव सर याला अगदी धडा देण्याच्याच लायकीचा आहे. आता ईश्वरी ही अगदी पेटून उठलेली असते आणि तिने घडलेला सर्व प्रकार मात्र आता राकेशचं जे काही पापी आहे तर ते मात्र अर्णवला सांगितलेलं असते की अर्णवने मात्र त्या दिवशी काय केले होते, त्याने मला कसा त्रास दिला, हे सगळं काही ईश्वरी अर्णवला सांगते. आणि आता मात्र अर्णव राकेशची गचंडी धरतो आणि त्याला शिक्षा देतो. त्यानंतर आता मित्रांनो पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.